विश्रामबाग वाडा नगर रस्त्यावरील ढोले पाटील रस्ता, भवानी पेठ, घोले रस्ता आदी भागातच सर्वाधिक डेंगीच्या डासांची पैदास होण्याची ठिकाणे असल्याची माहिती समोर आली आहे. या भागात डासांसह अस्वच्छता, कचऱ्याबाबतही मोठ्या प्रमाणात तक्रारी महापालिकेच्या हेल्पलाईनवर नागरिकांनी केल्या आहेत. पावसाळ्याची सुरुवात झाल्यानंतर शहराच्या विविध भागात डेंगीचे डास आढळून आले. अनेकांना लागण झाल्याचे दिसून आले. परिणामी शहराच्या विविध भागातील नागरिकांना डेंगीचा ताप चढल्याने त्यांना दवाखान्याची पायरी चढावी लागली. डेंगीच्या डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी पालिकेच्या आरोग्य विभागातर्फे ०२०-२५५०८४७४ ही हेल्पलाईन कार्यरत करण्यात आली. त्यानंतर गेल्या 2 महिन्यात डेंगीच्या डासांसंदर्भात हेल्पलाईनद्वारे नागरिकांनी तक्रारी दाखल केल्या आहेत. पालिकेच्या हेल्पलाईनवर 2 महिन्यात 145 तक्रारी आल्या. त्या तक्रारींमध्ये सर्वाधिक तक्रारी या डास वाढल्याच्या आहेत. त्याबरोबरच अस्वच्छता, कचरा साठल्याच्या तक्रारींचा समावेश आहे. विश्रामबाग वाडा क्षेत्रीय कार्यालयाच्या विभागात सर्वाधिक 31 तक्रारी आल्या आहेत. त्यानंतर भवानी पेठ आणि ढोले पाटील रस्ता भागात अनुक्रमे 17 आणि 18 तक्रारी करण्यात आल्या आहेत.
येरवडा येथील खुल्या कारागृहात सूर्योदय परिवारातर्फे रक्षाबंधनाचा कार्यक्रम करण्यात आला. परमपूजनीय भय्यूजी महाराज यांच्या विविध सामाजिक उपक्रमापैकी कैदी बांधवांचा व त्यांच्या कुटुंबांचा विकास हा एक मुख्य उद्देश आहे. याचेच एक उदाहरण म्हणजे हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम. यामध्ये सूर्योदय परिवाराच्या भगिनींनी कैदी बांधवांना राखी बांधून अध्यात्माच्या मार्फत सामाजिक कार्यही केलं आहे. या कार्यक्रमासाठी कारागृह अधीक्षक किंगरे तर सूर्योदय परिवाराच्या वतीनं सुकांता पाटील, योगिता कोकणे, ज्योती वराटे, मनोज बोरसे इत्यादी उपस्थित होते.